विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजसुद्धा एका छानशा खेळाचं आयोजन जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गुरनोली, केंद्र गेवर्धा, पंचायत समिती कुरखेडा, जिल्हा परिषद गडचिरोली येथील काही निवडक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्यामध्ये चुरस निर्माण करण्याच्या अनुषंगाने आणि एकमेकांमध्ये स्पर्धा कशी आपल्याला सामोरे नेता येईल आणि स्पर्धेमध्ये आपण कसं टिकायचं या विचारांनी एका खेळाचं, सुंदरशा मनोरंजनात्मक खेळाचं आपण आयोजन केलेलं आहे. एकेका गटामध्ये एकूण दहा दहा विद्यार्थी विद्यार्थिनी स्पर्धक आहेत. तुम्हाला सगळं मला वाटतं नियम सांगितलंच आहे, पुन्हा एकदा पुन्हा एकदा सांगून देतो. वन टू थ्री ॲक्शन म्हटलं की काय करायचं, ॲक्शन करायची, तयार राहायचं. नंतर मी स्टार्ट असं म्हणेल की लगेच तुम्हाला काय करायचं आहे, आपली एकमेकांची सांगड साधून तोल सांभाळून पडले नाही पाहिजे, हा लक्षात ठेवा. तर तसं आपल्याला इकडे तुमच्या अगदी फार दूरवर जवळपास तीस मीटरवरती इकडे दोन विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यांना समोरच्या गड्याने हात टच करायचा आहे. ठीक आहे, काय करायचं इकडे सोमांशू आणि वंश इकडे तुमच्या मदतीसाठी आहेत. सोमांशू विद्यार्थ्यांचं नेतृत्व करताय आणि वंश विद्यार्थिनींचं नेतृत्व करताय. आमचे हे सगळे लहान लहान बालगोपाळ इकडे सुद्धा आमचे पाय दुखले वाटते यांचे, बसून आहेत मावडे. चला, वन टू थ्री ॲक्शन. नाचू नये, पाय सुटला नाही पाहिजे, खांद्यावरचा हातही सुटला नाही पाहिजे. स्टार्ट. पडले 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 पडले. नाही नाही नाही, मुलं मुलं मुलांची साखळी तुटली, मुलांची साखळी तुटली, मुलींची तुटली नाही.
ठीक आहे, दोन्ही संघांचं एकमेकांवर जरा आक्षेप होता. पुन्हा आपण या खेळाला पूर्ववत करत आहोत. आता मात्र जर तुमची साखळी तुटली तर तुम्ही बाद, दोन्ही गडी बाद, आणि आमचे हे लहान लहान मग मुलं जिंकतील. ठीक आहे ना रे? हे जर समजा यांची साखळी तुटली तर तुम्ही जिंकले बघणारे. ठीक आहे ना? चला चला, आता हे सगळेजण आता बघत आहेत तुम्हाला अलर्ट होऊन. One two three action. अरे ऍक्शन फक्त. सगळे तयार? रेडी? स्टार्ट. पडले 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 पडले. आताही मुली जिंकल्या. नाही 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 नाही, आता मुली जिंकल्या. मुलीं मुलींचा विजय.